ठाण्यातील मुंब्रा रेल्वे स्टेशनजवळ धावत्या लोकलमधून सुमारे 13 प्रवासी खाली पडले होते. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला आहे, तर 9 जण जखमी झालेले आहेत. सोमवारी 9 जूनला सकाळी 9 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास कसारा ते सीएसएमटी या जलद लोकलमधून प्रवासी खाली पडल्याची घटना घडली. या घटनेबाबत ठाणे महानगरपालिकेने दिलेल्या माहितीनुसार, घटनेत चार जणांचा मृत्यू झाला आहे आणि चार जण जखमी आहेत. जखमींवर कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्यासह एकूण चार जणांचा समावेश आहे. विकी बाबासाहेब मुख्यदल (वय 34) असे मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. ते मूळचे जालन्याचे असून कल्याण येथे पत्नी आणि मुलासह राहत होते. इतर मृतांमध्ये राहुल संतोष गुप्ता, केतन दिलीप सरोज (वय 23), राहणार तानाजीनगर, उल्हासनगर यांसह एक अज्ञात व्यक्तीचा समावेश आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.